सध्या सर्वत्र नवरात्रीचा उत्सव सुरू आहे. शहरातील लोक देखील आपल्या गावी खास करून नवरात्रामध्ये जाऊन ग्रामदैवताला दर्शन घेण्यासाठी जातात. तिथे नारळ, पानाचा विडा आणि तेल वाहून येतात. तर हे कौलव गावचं ग्रामदैवत बर्गेवाडी येथील म्हसोबा हे आहे. राधानगरी रोडवरून कमानीतून आत आल्यानंतर आपण म्हसोबा मंदिरकडे जातो आणि सुरुवातीला आपल्याला प्राथमिक शाळा बर्गेवाडीची लागते आणि तिथून आपण समोर गेल्यानंतर हे म्हसोबाचं मंदिर आहे. या म्हसोबा मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्वी हे साधं कौलारू मंदिर होतं. आता याचा संपूर्ण जीर्णोद्धार केलेला असून प्रशस्त असं हे मंदिर बांधलेलं आहे. त्यामुळे पूर्वी हे असं जुनं मंदिर होतं हे सांगितलं तर कोणाला पटणार नाही. तर ग्रामस्थांनी वर्गणी काढून हे खास करून संपूर्ण जीर्णोद्धार करून अतिभव्य आणि अतिशय उत्कृष्ट असं हे मसलिंगचं मंदिर बांधलेलं आहे. इथे समोर मोठं पटांगण आहे आणि ह्या पटांगणावर ग्रामस्थ दसऱ्या दिवशी जमतात. इथे सासनकाठ्या समोर आपल्याला दिसतात, त्या नाचवल्या जातात. वाजंत्री इथे गावामधील इथे येतात आणि वाजंत्री लोक वाद्य वाजवतात आणि त्या वाद्याच्या तालावर ह्या सासनकाठ्या नाचवल्या जातात. आणि नवरात्रामध्ये संपूर्ण भागातून किंवा ह्या गावातील लोक ह्या म्हसोबा मंदिराला येतात. म्हसोबा मंदिरामध्ये यावर्षी आम्ही ज्यावेळा गेलो त्यावेळा आम्हाला एक अतिशय उत्कृष्ट अशी गोष्ट आमच्या नजरेला आली आणि ती म्हणजे अतिशय उत्कृष्ट असं हे मंदिर ठेवलेलं आहे. इथली व्यवस्था अतिशय सुंदर आहे आणि इथल्या बर्गेवाडीच्या ग्रामस्थांनी किंवा पुजाऱ्यांनी या मंदिराकडे पूर्ण लक्ष दिल्यामुळे आणि इथली शिस्त पाहून आम्हालासुद्धा आश्चर्य वाटलं. आम्ही आत मंदिरात गेल्या गेल्या आमचं स्वागत तिथल्या रांगोळीनं केलं आणि ही रांगोळी अतिशय उत्कृष्ट अशी रांगोळी तिथल्या ग्रामस्थांनी किंवा तिथल्या मुलींनी काढलेली होती. ती रांगोळी पाहून देखील आम्ही थक्क झालो. इतकी फुलाची सुंदर रांगोळी शहरामध्ये देखील काय काय ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु खेडेगाव असून देखील या मुलींनी किंवा इथल्या स्त्रियांनी अतिशय उत्कृष्ट अशी रांगोळी सर्वांचं स्वागत करण्यासाठी काढलेली आहे. इथं समोर माऊली म्हणजे विठ्ठलाची मूर्ती देखील त्यांनी यामध्ये साकारलेली आहे. बैलगाडी आहे, तसेच गावातील शेळ्या, मेंढ्या, बैल याची देखील त्यांनी प्रतिकृती या रांगोळीमध्ये तयार केलेली आहे. या रांगोळीमध्ये पाहत आपण ज्यावेळा मुख्य मंदिराच्या मुख्यद्वाराजवळ येतो तिथून आत म्हसोबाची मूर्ती अशी सजवून ठेवलेली असते, त्याला मुखवटे घातलेले असतात आणि खास करून नवरात्रामध्ये या मूर्तीची सजावट केली जाते आणि तिथले गुरव अतिशय उत्कृष्टपणे ही म्हसोबाच्या मूर्तीची सजावट करतात आणि याला म्हसोबाचे मुखवटे म्हणतात, ते मुखवटे घातलेले असतात, चांगली चांगली वस्त्रे घातलेले असतात. आपण पाहत आहात हे देवळाचं बांधकाम देखील अतिशय उत्कृष्ट आणि नक्षीकाम वगैरे करून फार सुंदर असं केलेलं आहे. इथे पुजाऱ्यांचा संपर्क नंबर देखील आपल्याला दिलेला दिसतोय. आणि शेजारी इथं म्हसोबाची पालखी ठेवलेली असते. ही पालखी दसऱ्या दिवशी निघते. तर आता ह्या समोर आपण पाहत आहात हे मस्तिंगाचे मुखवटे आणि त्याच्या मूर्ती सजवलेल्या आहेत. तर इथे खास करून ग्रामस्थ येतात आणि इथे या देवाला दर्शन घेऊन तिथे नारळ वगैरे ठेवून ओटी भरून पुढं जातात. तर असं हे कौलवमधलं बर्गेवाडीचं ग्रामदैवत फार वर्षापासून हे प्रसिद्ध आहे. पूर्वी इथे लोकं बैलगाडीनं किंवा चालत येत असत. आता सगळीकडे वाहने झालेली आहेत आणि आता देऊळ पण मोठे झालेले आहे. ह्या देवळासमोरच्या प्रांगणात दसऱ्याच्या दिवशी आणि आदल्या दिवशी इथे सासनकाठ्या नाचवल्या जातात. आणि आता मुख्य म्हणजे ओपन जिम देखील इथं केलेले आहे, म्हणजे सुधारणा झालेली आहे. पूर्वीच्या आता काही इथं वस्तू राहिलेल्या नाही आहेत, पण आठवणी मात्र आहेत. तर असे हे बर्गेवाडीचं मंदिर आम्ही पाहिलं. तिथे आम्ही देवदर्शन घेऊन आम्ही पुढे विहिरीकडे निघालो, म्हणजे कौलवच्या रस्त्याला निघालो. कौलवच्या रस्त्याला जाताना विशिष्ट म्हणजे इथलं वैशिष्ट्य म्हणजे वाटेमध्ये एक विहीर लागते आणि तिथं एक वाटेवरचा म्हसोबा म्हणून आहे. आणि हा वाटेवरचा म्हसोबा देखील या म्हसोबाचाच एक भाग असून त्या म्हसोबाचं दर्शन घेतल्याशिवाय आपण पुढं जाऊ शकत नाही. तर ते वाटेवरच्या म्हसोबाचं वैशिष्ट्य म्हणजे तिथे पूर्वीच्या काळी असं सांगितलं जायचं की एखाद्याचा पाय दुखत असेल किंवा हात दुखत असेल किंवा काही पाय इजा झाली असेल पायाला, तर ते लाकडाचा पाय करून या म्हसोबाला वाहत असत. आणि ह्या म्हसोबाला तो लाकडाचा पाय वाहिल्यानंतर तिथून आपण जर आपण साधारण आपली श्रद्धा असेल तर 1 वर्ष ते 1.5 वर्षाच्या आत आपला पाय दुखायचा थांबत असे. त्यामुळे इथे उंबराच्या लाकडाचा पाय करण्याची जी प्रथा आहे ती अजूनही पाळली जाते. तर हा समोर आपल्याला दिसतोय हा वाटेवरचा म्हसोबा आहे. हे देखील आधी सुरुवातीला मंदिर उघड्यावर होतं, म्हणजे एका झाडाखाली हा म्हसोबा ठेवलेला होता. आता तिथं सुंदर असं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आज देखील इथे लोक येऊन नारळ तसेच पान सुपारी आणि तेल वाहून जातात, दर्शन घेऊन जातात. तर खास वैशिष्ट्य कौलवगावचं असं आहे की हे इथे 3 म्हसोबा आहेत. एक वाटेवरचा म्हसोबा आहे, एक बागेतला म्हसोबा आणि बर्गेवाडीचा म्हसोबा, असे 3 म्हसोबा आहेत. आणि ह्या म्हसोबाला दर्शन घेतल्यानंतर आम्ही गावातील मुख्य दैवत मारुती या मारुतीच्या मंदिरामध्ये गेलो. हे समोर पाहत आहात हे मारुतीचं मंदिर आहे. याच्यासमोर एक सुंदर असा पार आहे आणि हा जवळजवळ आम्ही गेले 60-70 वर्ष पाहतो हा पार आहे तसा आहे. आता त्याची थोडी दुरुस्ती केलेली आहे आणि तो पिंपळाचा पार आहे. यावर संध्याकाळच्या वेळी ग्रामस्थ येऊन गप्पा मारत बसलेले असतात.
आणि हा फार म्हणजे गावाचं एक मुख्य ठिकाण आहे बसण्याचं, लोकांना भेटण्याचं. तर हे मंदिर देखील आता ह्या मंदिराचा देखील मारुती मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. हे मंदिर आधी सुरुवातीला कौलारू मंदिर होतं आणि ग्रामस्थांनी वर्गणी करून हे भव्य असं मंदिर बांधलेलं आहे. इथे देखील नवरात्रामध्ये मारुतीची मुखवटा बसवून आणि त्याच्या शेजारी काळभैरव याची देखील मूर्ती आहे. त्या दोन्हीलाही मुखवटे बांधून अतिशय उत्कृष्ट अशी पूजा बांधलेली असतात. इथला रामचंद्र गुरव म्हणून जे आहेत आणि पूर्वी नामदेव गुरु होते, तर आत्ताची जी मुलं आहेत ती देखील अतिशय लक्ष देऊन या मंदिरामध्ये मूर्तीची सजावट करतात. सर्व ग्रामस्थ इथे दसऱ्याच्या आदल्या दिवशी पालखीसाठी येतात, जमतात आणि इथून नंतर मग ते सर्वजण मारुतीचं दर्शन घेऊन सोनं लुटण्यासाठी जातात आणि सोनं लुटल्यानंतर सगळेजणं म्हसोबाला देखील सोनं घालायला जातात. तर अशी ही कौलव गावची जी पद्धत आहे नवरात्राची पूर्वीपासून, ती खूप सुंदर आणि गाजलेली आहे. तिचं दर्शन घेतल्यानंतर साळी गल्लीमध्ये एक नरसोबाचं मंदिर आहे. इथे हे स्वयंभू नरसोबा आहे मंदिर आणि हे मंदिर इतर वेळी बंद असतं. इथं लहान मुलांची शाळा भरलेली असते. तर ह्या रूम खोलीमध्ये इथे आपल्याला हे नरसोबाचे पाय दिसतात आणि ही नरसोबाची शिवलिंगाच्या स्वरूपात असलेली मूर्ती आपल्याला दिसते, तसेच पाय दिसते. इथे देखील सर्व लोक येऊन पानाचा विडा ठेवतात, दर्शन घेतात आणि नंतर मग बागेतल्या म्हसोबाला जातात. बागेतला म्हसोबा हा देखील नदीच्या काठाला असून तिथे देखील त्यासाठी एक सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. असं हे कौलव गावचं नवरात्रातील विशेष असं महत्त्व आहे. या 3-4 मंदिरामध्ये दर्शन घेऊन तिथे नारळ, सुपारी तसेच तेल घातल्याशिवाय आपल्याला समाधान होत नाही. अशा प्रकारे नवरात्रामध्ये कौलव गावचे जे ग्रामस्थ तिथे राहतात किंवा जे परगावी नोकरीसाठी जाऊन स्थायिक झालेले आहेत, हे देखील लोक खास करून नवरात्रामध्ये गावी येतात व या म्हसोबा मारुतीचं दर्शन घेतात आणि त्यांना खूप आनंद होतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण आमचे VSK Paryatan हे चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ग्रामीण भागामधील दसरा किंवा नवरात्र कसे असते, तसेच ग्रामीण भागामधील लोक देखील नवरात्रामध्ये आपली सर्व कामे बाजूला टाकून या ग्रामदेवतांचं दर्शन घेण्यासाठी जातात आणि त्यांना देखील त्यामध्ये एक प्रकारचं समाधान मिळतं. आणि अशा प्रकारे हा दसऱ्याचा उत्सव तिथे प्रत्यक्ष जाऊन दर्शन घेतल्याशिवाय लोकांना पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे हा नवरात्रीचा उत्सव ग्रामीण भागातील लोकांच्या आणि शहरातील लोक जे ग्रामीण भागातून आलेले आहेत त्यांच्या दृष्टीने देखील फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे तो त्यांना सर्वांना हवा हवासा वाटणारा हा नवरात्रीचा उत्सव आहे. धन्यवाद.